तर मित्रांनो, सन दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे राज्यस्तरीय आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत आणि हा जी आर आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. यानुसार बघूया शासनाने काय निर्णय घेतलेला आहे. तर प्रत्येक जिल्ह्यातून एक याप्रमाणे सर्वोत्कृष्ट ठरणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी यांना आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार माननीय मंत्री ग्रामविकास यांच्या हस्ते यशवंत पंचायत अभियान पुरस्कार वितरित सोहळ्याच्या वेळी वितरित करण्यात येतो. सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत अधिकारी म्हणून निवड झालेल्या ग्रामपंचायत अधिकारी यांना माननीय मंत्री ग्रामविकास यांच्या स्वाक्षरीने प्रशि प्रशस्त प्रशस्तीपत्रक देण्यात येते. त्यानुसार सन दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार तेवीस चोवीस या वर्षांकरता आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्काराची यादी पुढीलप्रमाणे आहे. तर बघूया सन दोन हजार बावीस तेवीस करता आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कारांची यादीमध्ये कोणाचा समावेश करण्यात आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण कोकण विभागाचा विचार करूया. तर कोकण विभागातील श्री विलास कृष्णा मुरकुटे, ग्रामपंचायत मासले, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. नंतर नितीन देऊ पवार, ग्रामपंचायत मनोर, तालुका पालघर, जिल्हा पालघर. प्रशांत पांडुरंग कदम, ग्रामपंचायत तांबाटी, तालुका खालापूर, रायगड. दिनेश नथुराम शिगवण, ग्रामपंचायत अडखळ, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. शरद श्रीसंग शिंदे, ग्रामपंचायत परुळे बाजार, तालुका वेंगुर्ली, जिल्हा सिंधुदुर्ग. पुणे विभागामध्ये बघूया. श्री अभय किशोर निकम, पंचायत समिती भोर, जिल्हा पुणे. दीपक बबनराव हिनुकले, पंचायत समिती कराड, जिल्हा सातारा. श्रीमती धनश्री संभाजी पाटील पोळ, पंचायत समिती कवठे महाकाळ, ताल जिल्हा सांगली. श्री कुशाबा धोंडीबा इंगळे, पंचायत समिती मोहोळ, जिल्हा सोलापूर. श्रीमती असिया जमीर पटेल, पंचायत समिती हातकंगणे, जिल्हा कोल्हापूर. आता नाशिक विभागामध्ये बघूया. श्री सचिन चंद्रकांत पवार, ग्रामपंचायत दरी, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक. सतीश भाऊसाहेब गाडेकर, ग्रामपंचायत तिगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. श्रीमती रुबीना बिस्मुल्ला तडवी, ग्रामपंचायत बैजापूर, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. श्रीमती भारती भास्कर गवळी, ग्रामपंचायत कर्ले, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. श्रीमती रुपाली रमेश दर्रे, ग्रामपंचायत श्रीरामपूर, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. नागपूर विभाग, या आता नागपूर विभागामध्ये बघूया तर कुमारी जया पाटील, ग्रामपंचायत खुरसापार, तालुका काटोळ, जिल्हा नागपूर. श्री नरेश पुरुषोत्तम शिवणकर, ग्रामपंचायत खैरी वलचा वलमाझरी, तालुका साकोळी, जिल्हा भंडारा. राजीव गोवर्धन शेंद्रे, ग्रामपंचायत मिर्झापूर नेरी, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा. राजकुमार डुलीराव पटोले, ग्रामपंचायत वडेगाव, तालुका सडक अर्जुली, जिल्हा गोंदिया. खुशाल गोमाजी नेवारे, ग्रामपंचायत नरगाव, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली. कुमारी विद्या बापूजी गिलबिले, ग्रामपंचायत आनंदनगर आनंदवन, पंचायत समिती वरोरा, जिल्हा चंद्रपूर. आता अमरावती विभागामध्ये बघूया. श्री योगेश्वर पंजाब उमक, पंचायत समिती अंजनगाव खुर्जी, जिल्हा अमरावती. नारायण अजाबराव घु घुगे, पंचायत समिती पातूर, जिल्हा अकोला. शंकर रमेश मुजमुले, पंचायत समिती राळेगाव, जिल्हा रायगड. निक निकेतन प्रल्हाद सोळंके, पंचायत समिती बुलढाणा, जिल्हा बुलढाणा. अष्टशिला दादाराव जाधव, पंचायत समिती वाशिम, जिल्हा वाशिम. आता छत्रपती संभाजीनगर इथे बाळासाहेब साहेबराव चव्हाण, पंचायत समिती परतूर, जिल्हा जालना. राजेश रामकृष्ण किलचे, पंचायत समिती हिंगोली, जिल्हा हिंगोली. राहुल रामराव मानोलीकर, ग्रामपंचायत बाभुळगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. राजू साहेबराव ताटेवाड, ग्रामपंचायत येरगी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. आबासाहेब दिलीपराव खिल्लारे, ग्रामपंचायत कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. श्री अनंत हरीश्वर सूर्यवंशी, ग्रामपंचायत कारसा, तालुका लातूर, जिल्हा लातूर. श्री भारत बापूराव बापूराव सोनावणे, पंचायत समिती कळंब, जिल्हा धाराशिव. तर तेवीस चोवीस करताचे आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार कोणास देण्यात आलेले आहेत? तर तर या कोकण विभागामध्ये बघूया. विशाखा विवेक पाटील, ग्रामपंचायत वाशिंद, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. दीपक पांडुरंग पाटील, ग्रामपंचायत गोर्हे, तालुका वा वाडा, जिल्हा पालघर. श्रीमती प्रणाली मेघनाथ पाटील, ग्रामपंचायत नाडसूर, तालुका सुधागड, जिल्हा रायगड.
विरेश बापू कदम, ग्रामपंचायत विरसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. विवेक रमेश वजराठकर, ग्रामपंचायत वेळूस, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. पुणे विभागामध्ये मदन हरिभाऊ शेलार, पंचायत समिती मुळशे, जिल्हा पुणे. अमोल शहाजी धुमाळ, पंचायत समिती महाबळेश्वर, जिल्हा सातारा. प्रसाद गणपती पाटील, आद पंचायत समिती शिराळा, जिल्हा सांगली. संजय तुकाराम क्षीरसागर, पंचायत समिती कुर्डवाडी, जिल्हा सोलापूर. सुरेखा निवास आवाड, पंचायत समिती करवीर, जिल्हा कोल्हापूर. नाशिक विभागामध्ये भालचंद्र विठ्ठल तरवारे, ग्रामपंचायत वेहेड बेहेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. प्रमोद आसाम म्हस्के, ग्रामपंचायत कासार पिंपळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. सुरेश विश्वनाथ पाटील, ग्रामपंचायत फत्तेपूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. विजय साहेबराव सौदाने, ग्रामपंचायत चौगाव, तालुका धुळे, जिल्हा धुळे. डोंगरलाल गवरलाल सूर्यवंशी, ग्रामपंचायत व्याहूर, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. पुणे नागपूर बा नागपूर भागामध्ये बघा, अकोला सॉरी ओंकार सावजी तागडे, ग्रामपंचायत कळंबी, तालुका कमळेश्वर, जिल्हा नागपूर. दिनेश वामनराव धजेकर, ग्रामपंचायत जाम पूर्ण, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा. आशिष मंगलमूर्ती भाजीपाले, ग्रामपंचायत शिरेगावटोला, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. धर्मराज दयाराज लंजे, ग्रामपंचायत देवलगाव, तालुका अर्जुनी मोर, गोंदिया. श्रीमती वंदना म सहदेव वाढई, ग्रामपंचायत तुळशी, पंचायत समिती देसाईगंज, गडचिरोली. मंगेश विजय गोवर्धन, ग्रामपंचायत बेलगाव जारणी तोरगाव खुर्द, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मंगला साळुंके या अमरावती विभागामध्ये मंगळा साळुंके, पंचायत समिती अंजनगाव खुर्जी, अमरावती. विजयकुमार शेषराव ठेंगेकर, पंचायत समिती आर्णी, यवतमाळ. शत्रुघ्न चंद्रभाग वघे भगे, पंचायत समिती मलकापूर, जिल्हा बुलढाणा. संजय अर्जुना नवघरे, पंचायत समिती वाशिम, जिल्हा वाशिम. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये मधुकर उत्तमराव ठाकरे, पंचायत समिती जालना हा जिल्हा जालना. अरुण बबनराव वाबळे, पंचायत समिती सोनगाव, जिल्हा हिंगोली. ग गजानन बालाजी शेवटे, ग्रामपंचायत धनेवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. नरेंद्र हरीश्वर काळे, ग्रामपंचायत नागापूर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. प्रवीण बाबासाहेब सानप, ग्रामपंचायत सावरगाव घाट, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. महेश भरत जगताप, ग्रामपंचायत उटी, तालुका औसा, लातूर. नेपाजी अप्पासाहेब सांगवे, पंचायत समिती लोहारा, जिल्हा धाराशिव. तर मित्रांनो, हा जी आर जो आहे आम्हाला खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि पाहू शकता.